पॉलिटिकली एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतं आहे सय्याजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिला नाही का असा माझा प्रश्न आहे सयाजीला आणि त्यापुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानानं दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे कायद्यामध्ये अधिकच्या झाडं लावण्याचा निकाल आहे मान्य उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा हे जर फॉलो होत असेल तर आपण मान्य मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसीने आपल्या जबान को लगाम देना चाहिए ये बात ध्यान रखना भाई फिर मत की कि कानून की कि कलम मे बहुत ताकत होती है त्याच्यामुळे मान्य गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे वृक्ष तोड नाही आहे रिप्लांटेशन आहे त्याच्यासोबत अधिकचं प्लांटेशन असणार आहे साधू संतांचा अपमान करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका सयाजी हम जो है उठे हंसते थे क्या मतलब हज वाले नहीं हैं हम हज नहीं जाते हैं हम हज नहीं जाते हैं हम चद्दर डालने नहीं जाते हैं भारत का अधिकतर समाज हाज हाजो आए कुंभला मानना रहा है संत संत समुदाय ला मानना रहा है खुना से तरी हो हम चद्दर की बात नहीं करते हैं हम साधुओं की बात करते हैं हम भारत के संविधान की बात करते हैं और जहाँ भारत के संविधान की बात होती है मुझे ऐसा लगता है कि पानी कम चाय है पानी कम चाय है ते सयाजी शिंदेचं बोलणं पाणी कम आहे मी खबरदार इशारा देत आहे यापुढं साधू संतांचा अपमान करायचा नाही खोटं नेरेटिव्ह तयार करायचं नाही वृक्ष तोंड नाही आणि मान्य गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये कारण सयाजी आपलं काय कर्तृत्व आहे मला माहीत नाही परंतु गिरीश महाजन एक अशी व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे खाजगी वैद्यकीय महाविद्यालय नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये दे झालेत लाखो करोडो जे जे सामान्य गरीब असतात त्यांना की नाही औषध उपचाराची व्यवस्था झालेली आहे असे ते मंत्री आहेत इतिहासात लिहिलं जाईल काँग्रेसांच्या काळामध्ये सयाजी खाद्य वैद्यकीय महाविद्यालयानं अभियांत्रिकी महाविद्यालय झालेले आहेत गिरीश महाजनच्या काळामध्ये सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झाले तर अशा कर्तबगार माणसाच्या विरुद्ध ऐकून घेतला जाणार नाही जशाच जा तसं उत्तर दिलं जाईल कायदेशीर मुचक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला ला लागू कोर्टात जाऊ आणि तुम्ही साधू संतांच्या विरुद्ध आता बोलून दाखवा तुम्हाला वॉर्निंग आहे हम भी देखेंगे तुम में कितना है दम और हम भी बताएंगे हम मे कितना है दम संविधान की ताकत से हम बताएंगे साधू संतों की ताकत से हम बताएंगे हम मे कितना है दम मला एक सांगा स्क्रीनवर सयाजी शिंदे किती वर्षापासून नाहीत दिसलेत का तुम्हाला मग आता हा फंडा घेऊन वृक्ष तोड आहे का वृक्ष तोडच नाही ना वृक्ष तोड कशाला म्हणतात कापून टाकण्याला वृक्ष तोड म्हणतात सयाजी कापून टाकण्याला झाडाला वृक्ष तोड म्हणतात रिप्लांटेशनला वृक्ष तोड म्हणत नसतात ही जर साधी मराठी कळत नसेल तर मग कोणत्या भाषेत सांगायचं गुजराती भाषेत सांगायचं का सयाजीला ती हिंदी भाषेत सांगायचं मला माहित नाही सयाजीला हिंदीत चान्स मिळाला की नाही परंतु मला असं वाटतं हे आहे